Audio Jungle. Audio Jungle.
खरं म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाचा वसा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला दिलाय आणि तो विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आपण सर्व शिवसैनिक या ठिकाणी मैदानामध्ये आहोत. मला पप्पू विचारे यांनी सांगितलं आता या ठिकाणी की इतके वर्ष इतर समाजाच्या लोकांना निवडून आपण शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलं, आमच्या आदिवासी पट्ट्यातील सर्व लोकांनी या ठिकाणी निवडून दिलं. आज आदिवासी समाजाचा उमेदवार या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झेडपीला आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे आणि तो उमेदवार आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण तो निवडून पाठवूच. म्हणजे आज साहेब मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं म्हणजे खालापूर तालुक्याचा म्हणजे संभाव्य जे उमेदवार आहेत जे झेडपीच्या पद्धतीने तयारी करतायत त्यातील संभाव्य उमेदवार जे या जिल्हा परिषदेचे आहेत ते घराघरापर्यंत आता पोहोचलेले आहेत, तो आदिवासी समाजाचा असून सुद्धा. आणि कणखरपणे मला विश्वास आहे हा चौक जिल्हा परिषद वार्ड हा निष्ठावंत शिवसैनिकांचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहीलच. या झेडपीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दाखवून देऊ. पुढचं मार्गदर्शन सर्व मंडळी या ठिकाणी करतीलच, पण खालापूर तालुक्याची परिस्थिती जाणून घेत असताना शिवसेनेची आजही ताकद त्या ठिकाणी आहे. पण सारासार विचार करताना युती आघाड्यांचा जशा पद्धतीने तुम्ही जर निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण ज्या हक्काच्या सीट आपल्या त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात त्या आपण कुठल्याही सोडू नये. मी या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करतो. आणि